नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बॅकसाईडला माझ्या बघू शकतोय धुकं पडलं आहे प्रचंड. आणि आत्ता किती वाजलेत माहिती आहे का? व्हिडिओ सुरू केला आहे मी, बरोबर बघते मोबाईलमध्येच, थांबा. 8 वाजून 54 मिनटं झालेत. 8:54 वाजता ही अशी अवस्था आहे आमच्या इकडे बघा, भरपूर धुकं पडले. आणि ना मनी प्लांटच्या वेलीवर दाखवते तुम्हाला, असं ओल्या ओल्या झाल्यात धुक्यामुळं खूप. ही इतकी ही पण झाली ओली ओली ओली. चला, फुलं काढली नव्हती आज, जास्त धुकं पण होतं बाहेर आणि आत्ता अजून पण आहे असं सगळं <laughs> धुक्यामुळं ओलसरपणा आलं आहे झाडावर पण. चला, हे बघा फुलं, मस्त फुलं काढते. आणि इतक्या कळ्या भरल्यात ना कुंद्याला, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं. आत्ता सीझन आहे. हे बघा, इतके छोटे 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 गुलाबी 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 दिसत आहेत ना, सगळ्या कळ्या आहेत ह्या. इतका भरला आहे कुंदा, जे कुंद्याचा ना बहार असते आत्ता. आणि हे अशी अर्धवट फुललेली फुलं असतात, त्यामुळे मग लवकर नाही तोडत. आणि ही जी आहेत ना, तर ही कालची उरलेली आहेत, जी की जास्त आहेत ना मी तोडत नाही मग जास्त असलेली. आता ह्या अशा अर्धवट उमललेल्याच कळ्या तोडायच्या आहेत. एक तासाभरानंतर ना ह्या सगळ्या उमलल्या जातात. हे बघा, अशा उमललेल्या आहेत. मग हे अगदी सकाळी 7 वाजता म्हटलं ना तर त्या अगदीच न फुललेल्या असतात. हे आत्ता ह्या वेळेपर्यंत 9 वाजेपर्यंत ह्या एवढ्या फुलल्यात बघा अशा. हे बघा, अशा कळ्या घेते मी आत्ता एवढ्या. चला, भरपूर फुलं लागलेत, म्हणजे ना भरपूर कळ्या फुललेत ह्या. हे बघा, त्यामुळे सकाळी लवकर तोडायचं काय माझा हेतूच नसतो लवकर तोडायचं, कारण आत्ता एवढा वेळ झाला आहे तरी पण नाही ह्या एवढ्या अशा उमललेल्या आहेत, त्यांना पण थंडी वाजते. ओ ओ ओ ओ, पडशील खाली, थांब जरा. हे बघा किती छान फुललेत ना भरपूर. आत्ता ना कुंद्यासारखी जी वेल अशी झुडपांना ज्या येणार आहेत ना फुलं, आत्ता सीझन आहे. हे बघा, एवढ्या. आज ना मी सकाळी मस्त अशी व्हिडिओ व्लॉगला सुरुवात केली आणि आपले आता डेली व्लॉग शूट होतील, कारण थोडं थोडं माझ्या गॅलरीमध्ये आता मी अपलोड करायला लागले व्हिडिओ, त्यामुळं स्पेस पण व्हायला लागला आहे. आणि डे टू डे आपले जे असतील व्लॉग तर ते तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहेत. स्टे ट्यून आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आणि हो, अजून भरपूर दिवस तुम्हाला ट्रिपचेच व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. दोन्ही ट्रिपचे व्हिडिओ अजून संपलेले नाही आहेत. आणि अजून जर मी ना पुढं जाऊन जर माझे 2020मध्ये, 2021मध्ये मी एक ट्रिप केलेली, तर त्या ट्रिपचे व्हिडिओ मी फक्त शूट केलेले, पोस्ट नव्हते केले. तुम्ही जर ह्या ट्रिपचे व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणजे मी आता तुम्हालाच विचारते, कारण 2 वर्ष जुने आहेत ते व्हिडिओ, तर ते पोस्ट करू का, कारण मी ते छान असे ते सुद्धा प्रॉपर व्हिडिओ शूट केलेत. चला स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि मस्त असा ना थंडी आहे, चहा कॉफीचा आस्वाद घ्या, मस्त चहा चपाती गरम गरम सगळे पदार्थ, सकाळी नाश्त्याचे पदार्थ, नाश्ता मस्त चमचमीत करा. आणि मी माझ्या कम्युनिटीला माझे जे जुने व्हिडिओ आहेत अगदी भाज्यांचे वगैरे, किंवा आता मी पोस्ट करायला लागले कम्युनिटीला व्हिडिओ मी जे अगोदर केलेत ते थंडीमध्ये आवर्जून करावे असे ते पदार्थ आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही ट्राय करत असणारच आहे, पण माझ्या पद्धतीनं तुम्ही ट्राय करू शकता, जेणेकरून आपल्या घरच्यांना पण ह्या सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेता येईल. तर चला आता आजचा व्हिडिओ सुरू होतो आहे, म्हटलं थोड्याशा तुमच्याबरोबर गप्पा पण होऊ देत. आणि बाहेर धुकं पण आज ना थंडीमधल्या ह्या सीझनमधलं पहिलं धुकं पडलं आहे आणि खूप जास्त आहे. आत्ता 9 वाजलेतच, आता मी फुलं वगैरे काढून आणेपर्यंत. आणि कुंद्याला एवढ्या कळ्या आल्यात ना भरपूर, आणि एवढी मी काही काळजी घेते असं पण नाही, कारण बऱ्याच वेळा गावाला जाणं इकडं तिकडं होतं, नुसतं पाणी, त्याला खत वगैरे काहीच नाही. पण आत्ता सीझनमध्ये कुंदा इतका बहरतो मस्त. सकाळी फुलं अगदी 10-11च्या दरम्यान बघितलं तर ते झाड असं ना फुलांनी डवरलेलं असतं, अगदी व्हाईट व्हाईट कलरची छान फुलं अशी भरलेली असतात, बघायला छान वाटते, तोडायला नको वाटते फुलं. पण आता मला देवाला पण काढून आणायची होती, अर्धवट कळ्या होत्या तर त्या आणल्या मी तोडून. तर चलो आज सकाळी मी काय करणार आहे, एखादी रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. हे बघा आता चपाती झाल्यात माझ्या, भेंडीची भाजी करायची आहे. भेंडी मी मगाशीच अर्ध्या तासापूर्वी धुवून ठेवल्या, आता चांगलीही निथळल्या, धुवून घेते मी भेंडी प्रत्येक वेळी. कांदा भेंडी भाजायला घातली इथं, मस्त भेंडीची भाजी करणार आहे. बऱ्याच वेळा मी भेंडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता यामध्ये मसाले घातलेत, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, मीठ सगळं घातले. आता मी कसं करते माहिती आहे का, अगदी थोडंसं पाणीसुद्धा घालते यामध्ये, अगदी थोडं, आणि थोडीशी साखर घालायची, जेणेकरून ना भेंडीला टेस्ट खूप सुंदर येते. हे बघा एवढी साखर मी घातली.
पुन्हा परतून घ्यायचं. आणि जी भेंडी आपण भाजून घेतली ना, तर ही बघा भाजलेली भेंडी इथं आहे. आता ही भेंडी घालते यामध्ये. पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. ऑलरेडी भेंडी चांगली भाजलेली आहे, तेलामध्ये एकदम छान अशी परतून घेतली. मध्यम गॅसवरती भरपूर जास्त वेळ भेंडी भाजायची, अगदी थोडेसे असे ना काळपट चट्टे येईपर्यंत, तर ती भेंडीची भाजी चांगली लागते. आणि आता तुम्ही म्हणाल हे आता तुम्ही घातलाय पाणी तर चिकट होत नाही का, तर नाही, अजिबात चिकट होत नाही. तुम्ही एकदा अशी माझ्या पद्धतीनं भेंडी करून बघा, बघा तुम्हाला कुठंतरी चिकट वाटतंय का बघा, अजिबात नाही चिकट होत. फक्त ह्यामध्ये एकच आपण एखादा चमचा तेल जास्त घालायचं आणि भेंडी छान चांगली भाजून घ्यायची. आता अगदी एक 3-4 मिनटं ठेवायचं मध्यम गॅसवरती. भेंडीची भाजी शिजायला लागल्या तोपर्यंत म्हटलं 5 मिनटं तुमच्याबरोबर बोलावं. आणि चला भाजी कशी झाली ती दाखवते तुम्हाला. आणि मी भेंडीची भाजी पाणी घालून करते, तुम्ही कधी ट्राय केले का नक्की मला कमेंट करून सांगा. आता आपले रेग्युलर व्हिडिओ तर चालू झालेलेच आहेत आणि आत्ता मी भेंडीची भाजी तुमच्याबरोबर शेअर केली, अगदी सिम्पल आणि अगदी शॉर्टमध्ये. आता त्यानंतर मला किचन ओटा वगैरे आवरायचं आहे, चपाती हे सगळं झालं आहे, भात नंतर जेवायच्या वेळेस लावणार आहे. आणि आता 11:15 वाजलेत. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी भेंडीची भाजी केली आहे, कारण सकाळी नाश्ता चहा चपातीचा झाला आहे. थंडी आहे तर चहा चपाती व्हायलाच पाहिजे एकदा तरी असं वाटतंय, त्यामुळे चहा चपातीचा नाश्ता झालेला आणि आत्ता भाजी केलेली आहे. भात नंतर मी 12च्या दरम्यान लावणार, तसं तर 1 वाजतोय जेवायला. तर चला आता थोड्या वेळानं मला किचन ओटा सगळा क्लीन करायचा आहे. बघ एक 3-4 मिनटं भेंडी चांगली मी म्हणजे ना शिजायला ठेवलेली, अजिबात चिकट झालेली नाही. दाखवणार आहे मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यानं बघा. बघा गॅस बंद केला आहे मी. आता कोथिंबीर घालते आणि तसं तर मला आता कोथिंबीर घातल्यानंतर ना हलवायची पण आहे भाजी. आणि तुम्ही पण बघा, अजिबात म्हणजे अजिबात कुठंसुद्धा चिकटपणा जाणवत नाही बघा, एकदम सळसळीत. अगदी थोडंसं, अगदी पोह्याचे 2 चमचे असतात ना, तुम्हाला दाखवते हा केवढं पाणी, हे बघा अगदी एवढं एवढं पाणी घालायचं फक्त फोडणीमध्ये. कांदा वगैरे चांगला भाजला ना की त्यामध्ये घालायची. आणि हे अशा पद्धतीची सळसळीत भेंडीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर कुठंतरी चिकट तुम्हाला जाणवतंय काय बघा कढईमध्ये, मी तुम्हाला हलवून हलवून दाखवायला लागले, अजिबात नाही.
त्यानंतर मी किचन ओटा आवरायला घेतला, मिक्सर पुसला आणि बाकीचे जे डबे वगैरे आहेत ते ठेवले, कुकर ठेवला बाजूला आणि सगळं व्यवस्थित छान असं पुसून घेतलं. आणि रोजचंच आहे हे रुटीन. हे वर वर जे दोन रॅक दिसत आहेत काचेचे, तर ते सुद्धा मी लागल्या हातानेच रोज पुसून घेते. म्हणजे थोडंसं एक असं कपडा मारला ना, ओला कपडा, की ते छान असं पुसलं जातं आणि तेवढी धूळ नाही दिसत, मग एवढी जास्त धूळ दिसत नाही. तर हे रोजचं रेग्युलरचं रुटीन आहे माझं. म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं आज रुटीनसुद्धा शेअर करूया, म्हणजे सकाळच्या रुटीनमध्ये मी कसं इथलं आवरते काय हे सगळं. तर हे जे तेलाची तुपाची भांडे आहेत त्याच्यावरून सुद्धा थोडंसं अगदी ना एक जस्ट नुसता ओला कपडा असा पुसून घ्यायचा, जेणेकरून रोज नीटनेटकं राहतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. स्वच्छता असली घरामध्ये आणि भांडी वगैरे सगळे डबे वगैरे स्वच्छ असलं तर आपल्याला पण प्रसन्न वाटतं. धूळ असली की मग ते नको वाटतं. तर आता इथं अशा पद्धतीनं हे माझं चालू आहे आणि किचन ओटासुद्धा यानंतर मी सगळा पुसून घेणार आहे. हे सगळं एका कोपऱ्याला मला इथं ठेवायला लागतं, कारण इथं अजून रॅक वगैरे मी कुठलंच असं काही कॉर्नर पीससाठी घेतलेलं नाही आहे. ह्या वरच्यासुद्धा बरण्या मी लगे हात लागलीच त्याच कपड्यांनी पुसून घेते, कारण या कपड्यावरती मी थोडंसं ते मॉपचं लिक्विड घातलं आहे आणि त्यामुळं ते स्वच्छ पण निघतं आणि सुगंधसुद्धा छान असा आहे त्याला, थोडासा असा लिंबूचा सुगंध आहे, त्यामुळं किचनमध्ये सुद्धा अगदी सुवास असा छान वाटतो ह्याचा. दाखवते तुम्हाला. सूर्यफुलाचं बिया. ह्याच्यामध्ये पिठी साखर आहे आणि ग्रीन टी ठेवलं. खूप जास्त ओझं नाही ठेवलेलं. आणि हा आणला एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, पावभाजी करायची आहे. 10 रुपयाचं पॅकेट आणले, लक्षात राहावं म्हणून इथंच मी ठेवलंय. बघूया आता कधी करणार आहे ते. तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. पावभाजीची रेसिपी मला शेअर पण करायची. स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच मी किचन ओटासुद्धा पुसून घेते. आता किचन ओट्यावरती एक कपडा मारून झाला आहे. बाकीची भांडी वगैरे सगळी स्वयंपाक केलेली भांडी बाहेर ठेवलेली आहेत घासण्यासाठी. त्यानंतर स्वयंपाक तयार केलेली जे भांडे आहेत ते एका कोपऱ्याला मी स्वच्छ क्लीन करून तिथं ठेवलं आहे सगळं. आणि आता शेगडीची बारी आहे, तर इथं मॉपचं लिक्विड टाकलं आहे मी कपड्यावरती आणि एकदा पुसून घ्यायचं लिक्विडच्या कपड्याने. आणि त्यानंतर परत एकदा ना ओल्या कपड्याने असं दुसरा एक वेगळा कपडा घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग ही पुसून घेते अशी शेगडी. दोन वेळा घेतलं की मग क्लीन एकदम चकाचक होते शेगडी. आणि परत आहे त्याच दोन्ही कपड्यांनी परत जो गॅस ओटा आहे, शेगडी खालचं सगळं सगळं पुसून घ्यायचं, कारण पांढऱ्या कलरचा ओटा आहे त्यामुळं एकदम स्वच्छ ठेवावं लागतं. आणि यावरती हळदीचे डाग वगैरे पडले तर ते जात नाहीत लवकर, त्यामुळे तेवढी काळजीसुद्धा घ्यावी लागते.
मस्त अशी ना डबल कपड्यानं पुसून घ्यायची शेगडी. आणि शेगडीसाठी मी हेच वापरते, मॉप्स म्हणून आहे, लिंबूचा फ्लेवर आहे आणि एकदम चकाचक निघते, असं एकदम क्लीन निघते. एकदा एका कपड्यावर थोडंसं घालायचं आणि पुसून घ्यायचं आणि परत दुसरा एक ओला कपडा करायचा आणि परत पुसून घ्यायचं. परत आपल्याला वाटलं कोरड्या कपड्याने घ्यायचं आहे तर ते पण करून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीनं मी वापरते हे. आजचा व्हिडिओ थोडासा असा क्लिनिंग, थोडंसं काय म्हणूया आपण, रुटीन म्हणूया सकाळचं, सकाळच्या रुटीनचा व्हिडिओ आहे माझा हा आजचा. मस्त असा नीट अँड क्लीन झाला आहे माझा किचन होतं. आता दाखवते तुम्हाला नंतर फायनल लुक. आता हे इथे काय काय ठेवलं आहे, हे सगळं धुवून ठेवलेलं वाळण्यासाठी, हे काढून ठेवते सगळं. इथलं पण पुसून घ्यायचं, दोन दोन कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे चांगलं व्यवस्थित सगळं. थोडं हात फिरला ना रोजच्या रोज की सगळं स्वच्छ राहायला मदत होते. नळ वगैरे सुद्धा पुसून घ्यायचं. आणि हे माझं भाज्या चिरायला घेतानाच हे आहे, स्वच्छ धुवून ठेवले मी आता ते.
किचन ओट्यावरचं सगळं क्लिनिंग आवरलं, सगळं सिंक वगैरे सगळं चकाचक धुवून पुसून झाल्यानंतर ना अगदी बरं वाटतं. आणि ह्या खिडक्या 2-3 आहेत तर इथलंसुद्धा स्वच्छ केल्यानंतर किचन ओटा क्लीन असला ना की मला मनाला खूप समाधान वाटतं. असं कोणाकोणाला वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. मला वाटते सगळ्या गृहिणी सेमच असतात.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं होता आजचा हा रुटीनचा व्लॉग. सकाळचा मी व्लॉग शूट केला आहे अगदी ना सकाळपासून ते 11:30पर्यंतचा. तर माझं आता क्लिनिंग वगैरे सगळं झालं आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. आणि गॅस शेगडीचं कसं माहिती आहे का, आपण ज्यावेळी ना पातळ पदार्थ ठेवतो गरम करायला, मग दूध असू दे, आमटी किंवा कोणत्याही भाज्या असतील ग्रेव्हीवाल्या वगैरे, तर त्यावेळी आपण थोडंसं लक्ष द्यायचं आणि थोडं गॅस कमी जास्त करत जर आपण लक्ष ठेवलं ना तर जास्त उत्तू जात नाही आणि मग गॅस शेगडी पण खराब होत नाही. माझी गॅस शेगडी अजिबात म्हणजे अशी खराब नाही होत, कारण असतं लक्ष सारखं आणि आपण म्हणजे ठेवायचं लक्ष, दूध ठेवलं तर आपलं लक्ष पाहिजे सतत थोडंसं, आणि मग आपल्याला पुढचं काम पण जास्त पडत नाही अशा पद्धतीनं. तर आत्ता मी दूध ठेवलं आहे, कारण आज आमचे गवळीदादा आलेच नव्हते लवकर आणि मग दूध बाहेरून आणावं लागलं. किचन ओटा सगळा क्लीन झाला आहे. रोजच्या रोज गॅस शेगडीचे जे बर्न म्हणजे हे काय म्हणायचं ना, हे रोज मी नाही म्हणजे धुत नाही रोज, कारण आपण व्यवस्थित जर वापरत असू ना तर रोज धुवायची काही गरज नाही. फक्त थोडासा एक पोछा मारला की बस होतं. आठवड्यातनं 1-2 वेळा वॉश करायचं आणि मग आपण खूप जास्त वर्ष आपण गॅस शेगडीचा यूज पण करू शकते. बॅक कॅमेऱ्याने दाखवते आजचा माझा किचन ओटा कसा स्वच्छ झाला आहे ते. बघा, इथं हे स्वयंपाकाचं सगळं आहे तयार. हे इथं थोडे थोडे अगदी 2-2 छोटे छोट्या बरण्या ठेवल्यात, कारण हे एवढं जास्त असं मजबूत पण नाही आहे, नाजूक तेवढंच दिसायला छान. अजून आमच्या इकडं गॅस पाईपलाईन कनेक्शन नाही आलेलं, त्यामुळे हे असं आहे. दूध तापते, गॅस शेगडी माझी हे बघा प्रेस्टीजची मस्त अशी. आणि ह्याच्यावर किती जरी आपण म्हणजे मी खूप स्वच्छ करते पण तरीसुद्धा हे असे ना थोडं थोडं हे असं दिसतंच बघा. त्यामुळं किचन ओटा क्लीन झाला आहे. खिडकी, ह्या दोन्ही खिडक्यामधलं व हे बेसिन, सिंक हे सगळं क्लीन झालं आहे. सकाळी 11पर्यंत हे मस्त चकाचक आवरलेलं असतं. आणि हे असे कपडे ना आता हे आलेत माझे, अगदी फाटले पण एक हे असं, हे अगदी युजफुल आहेत हे असे कपडे. व डीमार्टमधनं किंवा बाजारामध्ये आपण कुठनं पण आणू शकतो. आणि ह्यामध्ये पाणी पण चांगलं असं सोक केलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीनं हे माझं सकाळचं रुटीन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मस्त अशी भेंडीची भाजी पण दाखवल्या, अगदी चिकट न होता आपण भेंडीची भाजी कशी करायची, ती पण पाणी टाकून कशी करायची हे शेअर केलं बरं का. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. फक्त भेंडी चांगली तरा चांगली भाजायची, जरा एखादा चमचा आपण जेवढं घालतो ना तेल त्यापेक्षा एखादा चमचा तेल जास्ती घालायचं
खूप सुंदर होते भेंडी आणि अगदी अजिबात चिकट होत नाही. काही काही म्हणजे ना असं तार धरते भेंडी, एवढी चिकट असते, मग खात नाहीत मुलं वगैरे, नाही चिकट ते खाऊ वाटत नाही गिळगिळीत. माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही भेंडीची भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रोजच्या रोज मी कम्युनिटीला जे माझे जुने व्हायरल व्हिडिओ आहेत तर ते अपलोड करत आहे, म्हणजे कम्युनिटीला पोस्ट करते. विंटरमध्ये जे ज्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत किंवा मटारचे भात असू देत, भातांचे प्रकार. आता विंटरमध्ये कसं गाजर, मटार आणि भाज्या सगळ्या भरपूर आहेत बाजारामध्ये बघा. जास्तीत जास्त आपण त्या भाज्या घरामध्ये केल्या पाहिजेत, जेणेकरून घरातले जे मेंबर आहेत त्यांना पण छान छान अशा पदार्थांची चव चाखता येईल. तर चला, खूप मोठा व्लॉग व्हायला लागला आहे आणि आता इथं मी दूध तापवत ठेवले, त्यामुळे मी इथं गॅस ओट्यावरती थांबले. म्हटलं ना तुम्हाला की आपण असं ज्यावेळी इथं ठेवायचं आणि दुसरीकडं काहीतरी करत बसलं ना की ते दूध कधी उतू जाते काही सांगता येत नाही. त्यामुळं आपल्याला पुढचं काम जर जास्तीचं नको असलं ना तर थोडंसं त्या गोष्टीकडं लक्ष द्यायचं. ही एक गोष्ट केली ना आपल्या डोक्याचा म्हणजे डोक्याला पण आपल्या जास्त असा ताप होत नाही आणि जास्ती काम पण वाढत नाही. तर चला, खूप बडबड झाली, आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि कमेंट करून सांगा, मी फ्रीजबद्दलचा अजून एकही व्हिडिओ बनवलेला नाही. तुम्हाला जर फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तशी कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये, तर तो सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येईन तुमच्या जर कमेंट आल्या तर. अदरवाईज मग आपले व्हिडिओ तर चालूच आहेत. चला, भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तुम्ही सगळ्यांनी, याबद्दल तुमच्या अगदी मनापासून धन्यवाद. असेच कनेक्ट राहा, असाच सपोर्ट राहू द्या आणि छान छान कमेंट करा आणि लाईक करा. लाईव्ह जेव्हा येते त्यावेळी डबल टॅप करा आणि छान जेन्युइन अशा कमेंट करा. चलो बाय सगळ्यांना.